श्रीकृष्ण म्हणतात, कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. खरंच हे शक्य आहे का? फक्त ध्यान, भजन हे करून काहीच मिळत नाही. जीवनात कर्म केल्याशिवाय यश हे मिळतच नाही. नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण पाहणार आहोत भगवद्गीतेतील तिसऱ्या अध्यायाचे सारांश रूप म्हणजेच कर्मयोग. चला तर मग सुरुवात करूया. मागील अध्यायात आपण पाहिले, श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की आत्मा अमर आहे, शरीर बदलते पण आत्मा नाही, म्हणून आपल्या कर्तव्यापासून पळ काढू नकोस. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की कर्म न करता फक्त ध्यान केल्याने मोक्ष मिळत नाही. प्रत्येकाने आपापले कर्म निस्वार्थ भावनेने करायला हवे. कर्म करताना फळाची अपेक्षा न ठेवता करणे हाच आहे कर्मयोग. संन्यास न घेता समाजात राहून कर्तव्य केल्यानेच माणूस मोठा होतो. आपण इतरांना प्रेरणा देतो, त्यामुळे योग्य कर्म हे केलेच पाहिजे. या अध्यायातील एकोणीसावा श्लोक मला सांगावासा वाटतो. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्यच. याचा अर्थ, हे अर्जुना, सर्व वेळ माझे नामस्मरण करत तू आपले कर्म म्हणजेच युद्ध करत राहा, कारण कर्मच श्रेष्ठ आहे. यावरून आपल्याला हा संदेश मिळतो की कर्म टाळून काहीच मिळणार नाही. आपण जे करतो त्याचे परिणाम आपल्या जीवनावर होतात. म्हणून योग्य कर्म निस्वार्थ भावनेने करत राहणे हेच श्रीकृष्णाचे मार्गदर्शन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना, आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत राहा.